मिरजेत मंगळवार पेठेत चर्चजवळ पूर्ववैमनस्यातून झालेल्या गोळीबाराप्रकरणी पोलिसांनी आणखी दोन संशयित आरोपींना अटक केले. रितेश उर्फ अविनाश शिवाजी कुरणे वय तेवीस राहणार माणिकनगर जनवाडे प्लॉट मिरज आणि राहिल राजू शेख वय तेवीस राहणार गंगानगर मिरज असे अटक करण्यात आलेल्या दोन संशयितांची नावे आहेत. त्यांना शुक्रवारी न्यायालयासमोर उभे केले असता चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावले. आतापर्यंत तीन जणांना पोलिसांनी अटक केले. गोळीबार केलेली गावठी बनावटीचे पिस्तूल पोलिसांनी जप्त केले. बुधवारी पोलिसांनी मुख्य संशयित आरोपी गणेश कलगुटगी याला अटक केले. वडर गल्लीत तरुणांच्या जुन्या वादातून बुधवारी दुपारी दीड वाजता फिर्यादी रोहित कलगुटगी यांच्यावर गावठी पिस्तुलातून गोळीबार करण्यात आलाय. चर्चजवळ वैभव यादव याच्या सलून दुकानात रोहन कलगुटगी राहणार वडरगल्ली मिरज आणि विकी कलगुटगी हे दोघे केसदाढी करण्यासाठी बसले होते. यावेळी गणेश कलगुटगी व त्याचे साथीदार तेथे आले. गणेश व त्याच्या साथीदारांनी रोहन यास शिवीगाळ करीत काठ्याने हल्ला चढवलाय. यावेळी गणेश कलगुटगी यांनी गावठी पिस्तुलातून रोहन याच्यावर गोळी झाडले. मात्र रोहन याने गोळी चुकवल्याने तो बचावलाय. ही गोळी रस्त्यावर आदळली. रोहन याने हल्लेखोरांना प्रतिकार केल्यानंतर सर्वांनी तेथून पलायन केले. गोळीबाराच्या आवाजामुळे रस्त्यावर मोठी गर्दी जमली होती. या घटनेमुळे मंगळवार पेठ परिसरात दहशत निर्माण झाली होती. पोलिसांनी तातडीने कारवाई करत गणेश कलगुटगी याला अटक केले. गुरुवारी आणखी दोघांना अटक करण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता पुजारी करीत आहेत.
पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, भारतीय हत्यार कायदा तीन सत्तावीस चार पंचवीस अन्वये दाखल गुन्ह्यातील फिर्यादी रोहन कलगुडगी, राहणार वडार गल्ली मिरज, याच्यावर त्याचेच नातेवाईक गणेश कलगुडगी आणि त्याचे साथीदार रितेश शिवाजी कुरणे, राहिल राजू शेख व इतर लोक यांनी कौटुंबिक वैमनस्यातून त्याच्यावरती जीवे ठार मारण्याकरता गणेश कलगुडे आरोपी याने गावठी बनावटीच्या पिस्टलमधून एक राऊंड फायर केलेला होता. त्यातून फिर्या फिर्यादी बचावलेला आहे. तसेच फिर्यादीस इतर आरोपी यांनी कोयत्याने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला होता. या अनुषंगाने मिरज शहर पोलीस स्टेशनला वरील नमूदप्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. सदर आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस स्टेशनकडील A P I Gadekar, A P I Pujari यांचे पथकं रवाना करण्यात आली होती. त्या पथकाने गणेश कलगुडगी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यामध्ये वापरलेलं गावठी बनावटीचं पिस्टल हे जप्त करण्यात आलेले आहे. तसेच इतर दोन आरोपी रोहि इतर दोन आरोपी रितेश शिवाजी कुरणे आणि राहिल राजू शेख या दोघांना पण पकडण्यात यश आलेलं आहे. दाखल गुन्ह्यातील अजूनही आरोपी फरार आहेत. त्या फरार आरोपींचा शोध सुरू आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेले इतर धारदार शस्त्र आहेत, कोयते आहेत, हे याचा शोध घेणं सुरू आहे.
तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तिन्ही आरोपींना माननीय न्यायालयाने दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. त्या पोलीस कोठडी दरम्यान आम्ही पुढील तपास करून निष्पन्न आरोपी तसेच उर्वरित वापरलेले हत्यार हे जप्त करीत आहोत. सध्या तरी तपासानुसार त्यांच्या कौटुंबिक पूर्ववैमनस्य आहे. वारंवार कौटुंबिक वाद होत असल्यामुळे फिर्यादीनं त्या पद्धतीने त्याच्यावरती हमला झाल्याचं जबाबात सांगितलेलं आहे. तिथून पोलीस कस्टडी सुरू आहे, त्यामुळे त्यांना पिस्तूल कोणत्या ठिकाणावर आणलं, कोणाकडून आणलं याचा तपास सुरू आहे.